नमस्कार. सदानंद काकांनी इंदूला सर्व काही सांगितलेलं असतं, त्यामुळे इंदू खूपच चिडलेली असते. मोठ्या बाईंचा तर चांगलाच पचका झालेला असतो. मोठ्या बाई चांगल्याच तोंडघशी आपटलेल्या असतात. त्यांना काय बोलावं काय नाही हे सुचतच नसतं. त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंना विचारते, मोठ्या बाई, सदानंद काका काय बोलतायत? आपण तर कीर्तन त्यांच्या शाळेसाठी केलं होतं, जेणेकरून या कीर्तनातून जो निधी येईल तो शाळेसाठी वापरला जाईल. मग तुम्ही असं का बोललात? बोला मोठ्या बाई, म्हणजे तुम्ही मला फसवलं, म्हणजे तुम्ही माझ्या कीर्तनाचे पैसे घेतलेत. मोठ्या बाई, हे खरं आहे का? तेव्हा सदानंद काका बोलतात, हो हो इंद्रायणी ताई, अहो हेच खरं आहे. खरं तर बिंजे सरकार म्हणजेच यांचे जावई बापू यांनी आमच्याजवळून वीस हजार रुपये घेतले आणि मोठ्या बाईंनी तीस हजार रुपये घेतले. एकूण पन्नास हजाराची ही सुपारी होती आणि जोपर्यंत हे पन्नास हजार रुपये आम्ही त्यांच्या हातात देत नाही तोपर्यंत कीर्तन सुरू करणार नाही, अशी मोठ्या बाईंनी धमकी दिली होती. हे ऐकताच इंदूला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती मोठ्याने बोलते, राम कृष्ण हरी. मोठ्या बाई, खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे. तुम्ही असं कसं काय खोटं बोलू शकता? तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती मोठ्या बाई. मोठ्या बाई, पहिल्यांदा आत्ताच्या आत्ता त्यांचे पैसे परत करा. माझ्या गुरूंची शिकवण आहे. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही कीर्तनाचे पैसे घेत नाही. आणि सदानंद काका, तुम्हाला माहिती नाही का व्यंकट महाराज कधीच पैसे घेत नाहीत? मग तुम्ही स्वतःहून हा व्यवहार कसा काय केलात? तुम्ही माझ्याशी येऊन बोलायचं होतं, कारण कीर्तन मी करणार होते, मोठ्या बाई नाही. तेव्हा इंदूचं असं बोलणं ऐकून मोठ्या बाई म्हणतात, अगं इंद्रायणी, तुला नाही काही गोष्टी समजत, तू जरा शांत बस, तुला याच्यामध्ये बोलायची काहीच गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई बस झालं, मला सर्व गोष्टी कळतात, कोणत्या कळत नाहीत असं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही चुकलात. तुम्ही आमच्या कीर्तनाचे पैसे कसे काय घेतले? तेव्हा अधोक्षज बोलतो, आई तू चुकलीस आणि तू हे मान्य कर. तेव्हा मात्र मोठ्या बाईंची चांगलीच बोबडी वळते, कारण स्वतःच्या मुलाकडून आई तू चुकलीस हे शब्द ऐकताना मोठ्या बाईंना चांगलंच गहीवरून आलेलं असतं. तेवढ्यात मात्र इंदू सदानंद काकांना बोलते, सदानंद काका, तुम्ही जर का माझ्याशी येऊन बोलला असतात हा व्यवहार करण्याआधी तर बरं झालं असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा सदानंद काका, व्यंकट दिग्रसकर आणि इंद्रायणी सोपानवाडीकर कीर्तनाचे पैसे घेत नाहीत.
खरं सांगायचं तर आमच्या दाजींना सवयच आहे दुसऱ्यांच्या जीवावर जगायची. स्वतः काही कमवायचं नाही पण घरात मात्र पडून राहायचं, दोन टायमाचं आयतं गिळायचं. खरं तर आमच्या नारायणताईचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त झालंय. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी तोंड सांभाळून बोल. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई मला तुमचा अपमान करायचा नाही आणि तुमचा अपमान करण्या एवढी मी मोठी सुद्धा नाही, पण नाईलाज झालाय माझा आज, नाईलाज. कारण तुमचं हे वागणं, तुमचं हे बोलणं खरोखर आज मनाला अगदी लागून गेल्यासारखं झालंय. एवढं वाईट वाटलंय की मी सांगू शकत नाही. मला खरंच तुमच्या या बोलण्याचा त्रास व्हायला लागलाय. आता यापुढे तर मला तुमच्या सोबत कुठेच बाहेर पडायला नको. म्हणजे तुम्ही माझ्याशी जे गोड गोड वागत होतात, जे गोड गोड बोलत होतात, त्या एवढ्याशा पैशासाठी. पैसा काय हो, आज येतो उद्या नसतो, पण माणसं कायम असतात. आपण जर का माणसातली माणुसकी जपली ना तर ती माणसं आपल्या वेळेला सुद्धा उपयोगी पडतात. मोठ्या बाई पण तुम्हाला हे समजणारच नाही, कारण ती समजण्या एवढी तुमची लायकी नाही. हे ऐकताच मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तोंड सांभाळ, तू काय बोलतेस कळतंय का तुला? उगाच आपलं तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही अशा ऐकणार नाही. आणि इंदू मोठ्या बाईंच्या हातातील पर्स ओढून घेते. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी काय चाललंय काय तुझं? अगं एक कार्टे, माझी पर्स घ्यायची हिंमतच कशी झाली? हे ऐकून मात्र इंदू बोलते, झालं का? मूळ पायरीवरती आलात? मला तर माहितीच होतं की तुम्ही तुमच्या मूळ मुद्द्यावर येणार. अधोक्षज बघितलंस का, तुझ्या आईने शेवटी मला त्याच नावाने हाक मारली. कारण माणूस कितीही बदलण्याचा प्रयत्न करत असेल तरी सुद्धा त्याच्या मनातून तो बदलला पाहिजे, तरच त्याच्या ते आचरणात येतं, नाहीतर कधीच ते त्याच्या आचरणात येऊ शकत नाही. आणि मला पूर्णपणे खात्री पटली आहे मोठ्या बाई, तुम्ही बदलला नाही तर तुम्ही नाटकं करताय, नाटकं. माझ्या जीवावरती तुम्हाला पैसे कमवायचे होते, हा एकच मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा होता. मग त्यासाठी इंद्रायणीचे पाय धरायला लागले काय? इंद्रायणीचे पाय धुवायला लागले काय? किंवा इंदू समोर गोड गोड बोलायला लागले काय? हेच तर तुमच्यासाठी जास्त महत्वाचं होतं, बरोबर ना? पण तुम्ही हे विसरलात की ही इंद्रायणी सोपान वाडीकर व्यंकट दिग्रजकर यांची शिष्य आहे आणि ती त्यांच्या गुरुची आज्ञा कधीच विसरणार नाही. त्यामुळे तुम्ही असा विचार सुद्धा करू नका की मी माझ्या गुरूंची आज्ञा विसरून तुम्हाला या कीर्तनाचे पैसे मिळवून देईन. आणि ती मोठ्या बाईंच्या पर्समधून तीस हजार रुपये काढते आणि तीस हजार रुपये सदानंद काकांच्या हातात ठेवते. आणि ती सदानंद काकांना म्हणते, काका हे तुम्ही दिलेले तीस हजार रुपये.
आता राहिलेले बाकीचे वीस हजार रुपये ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. फक्त व्यंकू महाराजांना घरात परत येऊ दे. व्यंकू महाराज घरात परत आले की तुमचे पैसे तुमच्याजवळ आणि हा व्यवहार इथेच संपला. तेव्हा मात्र सदानंद काका बोलतात, इंद्रायणी ताई तुम्ही खरोखर महान आहात. अगदी व्यंकट दिग्रजकर यांच्या शिष्य शोभता बरं का. खरं सांगायचं तर मला खरंच खूप अभिमान वाटतो तुमचा, कारण तुमच्या चराचरात पूर्णपणे व्यंकट महाराजांचे सर्व काही गुण दिसतात. खरं सांगायचं तर तुम्ही खरंच खूप महान आहात की तुमच्यासाठी व्यंकट महाराज सारखे गुरु आहेत. खरं सांगायचं तर तुम्ही त्यांच्या शिष्य आहात, त्यामुळे तुम्ही कधीच काहीही वाईट घडू देऊ शकत नाही. तेव्हा मात्र सदानंद काका तिथून निघून गेलेले असते. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूचा हात आवळतात आणि म्हणतात, तुझी एवढी हिंमत की तू तू माझ्या पर्समधून पैसे काढून the less. त्याच वेळेला अधोक्षज पुढे होतो आणि अधोक्षज म्हणतो, आई बस झालं, तुला काहीच कसं वाटत नाही ग? स्वतः जे करते जे वागतेस ते चुकीचं असताना सुद्धा तू मात्र स्वतःच्या विषयाला खतपाणी घालतेस आणि इंदू बरोबर असताना सुद्धा तू तिला तू तिला त्रास देतेस. आई मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. जेव्हा तू आपण उतरल्या उतरल्या इंदूला रत्न म्हणालीस तेव्हा खरंच माझ्या भावना माझ्या मनाला खूप बरं वाटलं होतं. पण खरं सांगू का आई, तू कधीच इंदूबद्दल चांगला विचार करू शकत नाहीस, कारण तू मुळातच तिच्याबद्दल वाईट चिंतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, निदान स्वतःच्या मुलाकडून तरी खडे बोल ऐकून मोठ्या बाई सुधारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.